मागच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की एक मोठी बातमी समोर आली आहे. अकोला जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात ऑक्टोबर महिन्यात 3, 5, 8, 21 रुपये जमा झाले. म्हणजेच सरकारने शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे असा रोष शेतकरी वर्गातून व्यक्त झाला आणि शेतकऱ्यांनी शासनाविरोधात आवाज उठवलाय. बरेच शेतकरी आपल्या हक्कापासून वंचित आहे. त्यातच आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी aachar sanhita लागू झाली आहे. सरकारला पुढचे 2 ते 3 दिवस फक्त धोरणात्मक निर्णय घेता येईल. उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत सरकारला निर्णय घेण्याची मुभा आहे. म्हणजे 10 नोव्हेंबरपासून कोणताही निर्णय घेता येणार नाही. सरकारला मदत वाटपासाठी आता आयोगाची परवानगी देखील घ्यावी लागणार आहे. म्हणूनच 9 नोव्हेंबरपर्यंत कोणताही निर्णय घेण्याची मुदत उरली आहे, पण प्रशासनातील प्रक्रियेमुळे मदत थांबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निवडणूक आयोगाने स्पष्ट देखील केलंय की पूर ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मदत देण्यावर अजिबात मनाई नाहीये. म्हणजेच सरकारला हवी तर मदत सुरू ठेवता येते, फक्त त्यासाठी आयोगाची पूर्व परवानगी घ्यावी लागेल. आचारसंहितेमुळे पूरग्रस्तांची मदत थांबणार नाही असंही आयोगाने यावेळी स्पष्ट केलंय.